ताई, ताई, जमीन आमच्या हक्काची. वर हात करा ना. जमीन आमच्या हक्काची. अरे सरकार म्हणता देणार नाही. सरकार म्हणता देणार नाही. सरकार म्हणता देणार नाही. धन्यवाद.
सर्व महापुरुषांना आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्रपणे अभिवादन करतो. आज महाराष्ट्रातील शासकीय गायरान, गावठाण, वन जमिनीवरती निवासासाठीची, शेतीसाठीची अतिक्रमणे कायम करा. राज्यामध्ये अतिक्रमण निष्कासित करण्यासाठीच्या ज्या नोटिसा दिलेल्या आहेत ती कारवाई थांबवा, याच्यासाठी vanchit bahujan aghadi आणि एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण बाळासाहेब विखे पाटील यांच्या लोणी येथील कार्यालयावरती बिऱ्हाड मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित असलेले राज्यभरातून आलेले vanchit bahujan aghadi आदिवासी संघटनेचे सर्व पदाधिकारी, प्रतिनिधी, राज्याचे प्रवक्ते ॲडव्होकेट अरुण जाधव, आमच्या दुसऱ्या प्रवक्ते आमच्या भगिनी उत्कर्षाताई रुपवते, एकलव्य संघटनेचे राज्याचे अध्यक्ष अनिल जाधव, अहमदनगर उत्तरचे जिल्हाध्यक्ष विशाल भैया कोळगे, राहुरीचे तालुकाध्यक्ष संतोष चोळके पाटील, एकलव्य आदिवासी संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष संजय बर्डे, शेवगाव तालुकाध्यक्ष प्यारेलाल भाई शेख, अनेकांचा नामोल्लेख आमच्या सर्व विजू अंकल आहेत, सगळ्यांचा उल्लेख या ठिकाणी करताय. आपण सर्वजण कोलार भगवती येथून पायी निघालो निवेदनाप्रमाणे, तिथूनच आपल्याला अडवायला सुरुवात केली. मित्रांनो, देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली. 15 ऑगस्ट 1947 ला स्वातंत्र्य मिळालं आणि 16 ऑगस्टला 1947 ला कॉम्रेड अण्णाभाऊ साठेने मुंबईला मोर्चा काढला आणि त्या दिवशीची घोषणा होती, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. 75 वर्ष झाली, आजही तेच म्हणावं लागतंय. या राज्याचे जे महसूल मंत्री आहेत हे भेटत नाही.
राज्य शासनाचा निर्णय अतिक्रमण काढू नका. 2002चा आहे, 2011चा आहे. सर्वोच्च न्यायालयाने, माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं, या देशामधील गायरान जमिनीवरची अतिक्रमण काढा. पण कुणाचे? धनदांडग्यांचे, प्रस्थापितांचे, धनिकांचे, बागायतदारांचे अतिक्रमण काढा. खाली एक ओळ आहे, भूमिहीनांचं अतिक्रमण नाही काढलं पाहिजे, आदिवासींचं नाही, बेघरांचं नाही, अनुसूचित जातीच्या लोकांचं अतिक्रमण काढायचं नाही, सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय. आणि इथलं प्रशासन सरसकट आम्हाला नोटीस देत आहे. मित्रांनो, आपण महसूल मंत्र्याच्या दाराकडे निघालोय. लोकशाही, संविधान, बाबासाहेबांचं संविधान किती ताकद आहे सकाळपासून अनुभवतोय ना आपण. बंदोबस्ताला आंदोलन करते कोण? आदिवासी, दलित, भटके. बंदोबस्ताला अधिकारी पण बहुजनांचे, आपलेच अधिकारी लावलेत. हळूच येऊन काना सांगत आहेत, आपले अधिकारी आहे ना सर, आवरा ना. अरे बरोबर आहे, पण तुमच्याशी चर्चा करून हा प्रश्न निकाली निघणार नाही. महसूल मंत्री पुढे आले पाहिजेत, त्यांनी निर्णय घेतला पाहिजे, त्याने कारवाई थांबवली पाहिजे. अरे जर गायरान जमिनीवरचा घरकुल काढायचं असेल तुम्हाला शासनाने दिलेलं, दिलं कसं? दिलं कसं? ते पाडायचं असेल तर पाडा, त्याला अगोदर दुसरीकडे घरकुल द्या ना, त्याला निवारा द्या, त्याला जागा द्या. आणि ज्या कुणी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेचे हरामखोर अधिकारी गायरान जमिनीवरती आम्हाला घरकुल दिलं, त्यांच्यावरती काहीतरी अगोदर कारवाई करा ना. आमचं घर का पाडतात? अगोदर त्यांच्यावरती कारवाई करा. आता नारायणगडाचा विषय आलाय, जुन्नर तालुक्यातला आदिवासी बांधव आहेत, बुलडोजर लावलेत. अरे या देशाचे मालक आहेत, त्यांना तुम्ही घरं पाडतात, त्यांच्यावरती बुलडोजर चालवतात. विखे साहेब, तुमचे कारखाने या जिल्ह्यातले साखर कारखानदार हे त्यांचे कारखाने कोणत्या जमिनीवरती आहेत? आम्हाला बोलायला लावू नका. आम्ही लय नागडी लोक आहेत, फाटके तुटके लय नागडे, आमच्या नादाला लागू नका. आम्ही एकदा निघाला म्हटलो का निघत असतो, निघालोच होतो. मंत्री भेटत नाही, बोलत नाही, बोलावं लागलं की नाही तुमच्या आमच्या समोर सगळ्यांना. ही ताकद आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात. आम्हाला बोलायला लावू नका. तुम्ही काय करतात आम्हाला देणं घेणं नाही. आमचं पाडायची जर भाषा केली तर काचेच्या घरामध्ये राहणाऱ्यांनी छपरामध्ये पालामध्ये राहणाऱ्यांच्या झोपड्यांवरती दगड मारू नये. तुम्ही आमच्या चपलावरती, पालावरती, झोपडीवरती दगड मारला, फक्त आवाज येईल खट. आणि आम्ही दगड घेऊन जर काचेच्या घरामध्ये राहणारे इथले विखे असतील, इथले बाकीचे सगळे कारखानदार असतील, काचेच्या घरामध्ये राहतात, आमची घरं पाडण्याचा निर्णय घेऊ नका. नाहीतर काचेच्या घरावरती देखील दगड जर पडले ना तर चक्काचूर होऊन जाईल तुमचा. आमच्या नादाला लागू नका. हे त्यांच्या लक्षात आलं, हे त्यांच्या लक्षात आलं म्हणून म्हटले अगोदर म्हटले 7 तारखेला मुंबईला बैठक लावतो. किती? 7. आज किती तारीख आहे?
किती दिवसात मिटिंग लावतो म्हटले? हा, बाप घाल नाही तर श्राद्ध घाल, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. ही भूमिका वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची आहे. आम्ही म्हटलो 7ला येऊ शकत नाही, कारण 7ला औरंगाबादला बाळासाहेब आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रेचा समारोप आहे. आम्ही नाही यायला मोकळं. नगरला मिटिंग घ्या म्हटलो, ते म्हणले 200%, 100% सुद्धा नाही म्हटले. तुम्ही ऐकलं ना? 200% नगरला मिटिंग घेऊन टाकू म्हणे, पण माझ्या घराकडे येऊ नका बाबा. बाकीचे कोणी बोलणार नाही त्यांच्या विरोधामध्ये. आम्हाला काय हो, आमच्याकडे काय आहे? डोक्यावरती छप्पर आहे, गेलं तर गेलं, रस्त्यावरची आम्ही. आमच्याकडे काय आहे गमवायला? आमच्याकडे गमवायला काहीच नाही. ना आमचा बाप आमदार, ना आमचा बाप खासदार, ना कोणी मंत्री, आमचा गमवायला काहीच नाही. नागडे आहोत आम्ही. त्यांना पण लक्षात आलं की एकदा निघाले की निघतील. पोलिसांना हे काय ऐकणार नाही, घाबरणार नाही. पोलिसांना ते घाबरते, 2 नंबर वाले, सीबीआय वाले, ईडी वाले. आमच्याकडे काय, पोलिसांना काय घाबरायचं? आम्ही घाबरणाऱ्या जमातीतली लोक नाही आहोत. आणि म्हणून नामदार साहेबांना मी धन्यवाद देईल. उशिरा का होईना, खरं कालच त्यांचा फोन यायला पाहिजे होता, अनिल भाऊशी बोलायला पाहिजे होतं. म्हणजे एवढे सगळे माता भगिनी, आम्ही उद्योगधंदे म्हणून आलो नसतो. पण एक तर लक्षात आलं आता, अधिकाऱ्यांकडे किती मोर्चे काढा, काय होतं का? काही होत नाही. मग तुम्ही बघितलं स्टँड मध्ये सगळे पोलीस कर्मचारी अधिकारी कोपऱ्यात बसले, ते कोणी चहा पितोय, कोणी गप्पा मारतोय आणि आमचे भाषण चालू होते. अरे इथं भाषण करून काय उपयोग नाही. तोंड उघडायचं असेल तर नाक दाबावं लागतंय. आणि म्हणून लोणीना निघालो होतो नाक दाबायला, लगेच तोंड उघडलं. उघडलं की नाही? उघडलं ना? 2 किलोमीटर सुद्धा चाललो नाही आपण. झालं की नाही परिणाम? आला की नाही रिझल्ट आपल्याला? आला. त्याच्यामुळे आता जर कुणी आता पत्र देतात प्रांत साहेब आपल्याला, मग ते पण मंत्र्यांच्या आदेशानुसार. साहेब लिहिलं ना मंत्र्यांच्या आदेशानुसार लिहिलं म्हणताय. आता जर कुणी नोटीस घेऊन आला 14 तारखेपर्यंत, अनिल जाधव म्हटले मला फोन करा. अरे फोन करायला वेळ आहे का? बॅलन्स आहे का? घरात दांडा असेल तर दांडा घ्या, नोटीस देणाऱ्याला पाठीमागे लागा. हा झालं आता. कधी फोन शोधणार, कधी फोन लावणार, तोपर्यंत नोटीस देऊन जाणार. आल्याबरोबर त्याला विचारता काय आहे भाऊ? तो जर म्हटलं ना नोटीस आहे, पटकन घरात जायचं जे असेल ते. आपल्याकडे लई साधन आहेत हा, गलोली आहेत, आणखीन बरंच काय काय आहे आपल्याकडे, ते पटकन काढायचं, पटकन काढायचं. आणि पुरावा काय आहे? नामदार राधाकृष्ण बाळासाहेब विखे पाटील, महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, त्यांची क्लिप आहे बोलण्याची. 14 पर्यंत कुणाचं अतिक्रमण निघणार नाही. 14ला आपण बैठकीला बसू, मिटिंग घेऊ. आता काही घाबरण्याचं कारण आहे का? आहे का कुणाला? अजिबात नाही. साहेबांनी पत्र आणलंय आता, प्रेमपत्र. आपल्याला पत्र पाहिजे होतं, पत्र सगळ्यांच्या व्हॉट्सअपवर देऊन टाकतो आता आम्ही. 14 तारखेला बरोबर 12 वाजता नगरला मीटिंग आहे. वर शासन निर्णय होतोय, खाली अंमलबजावणी होत नाही. मित्रांनो, नारायणगडचा विषय तसा तिसगावचा विषय, 100 घरकुल आहेत आणि नोटिसा दिल्या त्या हरामखोर अधिकाऱ्यांनी. अतिक्रमण काढायचं, अतिक्रमण काढायचं. अरे दिले कशाला तुम्ही? त्याच्यामुळे सगळा हिशोब चुकता होईल. 14 तारखेला राज्यस्तरीय हा नगर जिल्ह्याचा विषय नाहीये, राज्यातल्या अतिक्रमणाचा विषय. मागच्या वेळेस बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली मोर्चा केला. आता तुम्ही मागच्या आठवड्यामध्ये बघितलं, बाळासाहेब मुख्यमंत्र्यांना भेटून आले जाऊन. एकनाथ शिंदे साहेबांना बाळासाहेब जाऊन भेटले शिष्टमंडळाने. विषय एकच होता, अतिक्रमण काढणार नाही, शासन निर्णय करा. तो निर्णय निघाला, खाली अंमलबजावणी होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला 14 तारखेला पालक महसूल मंत्री आणि सगळे अधिकारी राज्याचे नगरला बसणार आहोत आणि हा विषय समोरासमोर घेणार आहोत. थांबणार नाही, धसास लावू. तुम्ही निश्चिंत राहा, घरी जा. पुढचं आंदोलन ताईने सांगितलं मोठ्या स्वरूपामध्ये आणि इथून पुढचे सगळे आंदोलन मी तर ठरवलं बाबा, अधिकाऱ्याकडे जायचंच नाही. काय जायचं विचाराकडे? चहा पाजतं, पाणी पाजतंय, मित्र म्हणतोय, चांगलं बोलतोय, तिकडे होतो इकडे होतो, ते मित्रच आहेत आपले, पण आउटपुट नाही ना काही. जर मेंदूचं ऑपरेशन करायचं असेल तर गावातला ओपीडी चालवणारा DHMS BMS कडे जाऊन उपयोग आहे का? खरं सांगा बरं. मेंदूचं ऑपरेशन करायचं असेल तर न्यूरोसर्जन कडे जावं लागतंय, नगरला नाही तर पुण्याला जावं लागतं, स्पेशल डॉक्टर. त्याच्यामुळे तहसीलदार प्रांत त्यांच्या हातात काही नाही मित्रांनो, अजिबात नाही. फक्त निवेदन द्या, फोटो काढा, व्हॉट्सअपला टाका, पेपरला बातमी आली, समाधान. आता तो कार्यक्रम बंद. आता इथून पुढे आमदाराच्या दारात, इथून पुढे मंत्र्याच्या दारात. मत लागतात ना बाबा, निवडून गेलाय ना, तुझ्या दारात चल. त्याच्या दारात निवेदन दिलं की सगळे अधिकारी पोलीस कामाला लागत. झोपच नाही त्यांना, झोपच नाही त्यांना, झोप नाही. विशाल भैयाला झोप नाही. मागच्या वर्षी विखे पाटील माझ्या गावाकडे आलं पाहणी करायला. मी म्हणलो बाय कार या, हेलिकॉप्टरने येऊ नका, रस्ते खराब आहेत. हेलिकॉप्टरने आला तर मी काळे झेंडे दाखवी. रात्री 8 वाजता पोस्ट टाकली, निवेदन पण नाही दिलं. 5 पोलिसाच्या गाड्या 9 वाजता माझ्या दारात, 5. आता माझा बाप दरोडेखोर होता तेव्हा पोलीस यायचे, आता मी नाही ना, मी आता नाही ना, मी शिकलोय, प्राध्यापक आहे, लोकांमध्ये जाऊन काम करतो. आता माझ्या दारासमोर कशाला पोलीस? पण भीती, काळे झेंडा दाखवू नका. अरे आम्ही मरायला लागलोय ना, काळे झेंडेच काय, काळ सुद्धा फासू तोंडाला, जिथं भेटतात तिथं आता इथं पुढच्या काळामध्ये. हा इशारा समजा, आधी बोलत नाही. पुन्हा एकदा सर्व माता भगिनी, आमच्या तरुण कार्यकर्त्यांचे मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आज आभार आपले विशाल भैया मानणार आहे, प्रांत साहेब आणि त्यांचे सगळे DYSP वाघ साहेब सगळ्यांचे या ठिकाणी मनापासून बंदोबस्त केला. चहा पाण्याची वाघ साहेब व्यवस्था झाली नाही, पाणी आलं नाही आणि नेहमीप्रमाणे इथं आलं तिथं आलं, तुम्हाला माहितीये, इथं आलं आम्ही थांबणार नाही, आम्ही निघून जाऊ. पण लक्षात ठेवा, चहा पिल्याशिवाय आम्ही जाणार नाही. ते बिल सुद्धा तुम्ही स्वतः देणार आहात. त्याचं अगोदर पत्र घेऊ, त्याच्यानंतर आभार होईल.
शूटिंग चालू आहे का? लाईव्ह चालू आहे का? मी लाईव्ह नाही सांगू लाईव्ह.